Srimad Bhagavat Pancham skand अथ दशमोध्यायः. जडभरत आणि राजा रहुगणची भेट. श्री शुकदेव म्हणतात, एकदा सिंधू सौवीर देशाचा राजा रहुगण पालखीत बसून चालला होता. तो जेव्हा इक्षुमती नदीच्या किनाऱ्यावर पोहोचला तेव्हा पालखी वाहणाऱ्या भोयांच्या जमादाराला एका भोयाची आवश्यकता वाटली. भोयाचा शोध करताना दैववशात त्याला हा ब्राह्मण दिसला. याला पाहून त्याने विचार केला की हा मनुष्य धष्टपुष्ट, तरुण आणि मजबूत अंगपिंडाचा आहे, म्हणून हा बैल आणि गाढवाप्रमाणे पालखी वाहू शकेल. असा विचार करून वेठबिगारीसाठी त्याने घेतलेल्या इतर भोयांच्या बरोबर यालाही जबरदस्तीने पकडून पालखीत वाहण्यासाठी जुंपले. या कामाला जरी महात्मा भरत योग्य नव्हता तरीसुद्धा काहीही न बोलता गुपचूपपणे पालखी उचलून तो चालू लागला. आपल्या पायाखालची एखादा जीव चिरडला जाईल असा जाऊ नये म्हणून तो श्रेष्ठ ब्राह्मण दोन हात अंतर पुढे पाहून चालत असे, म्हणून अन्य भोयांच्या चालीशी याचा काही मेळ जमत नव्हता. त्यामुळे जेव्हा पालखी वाकडी तिकडी होऊ लागली तेव्हा ते पाहून राजा रहुगण पालखी वाहणाऱ्यांना म्हणाला, अरे भोयानो, नीट चाला, पालखी अशी खालीवर का करीत चालला आहात? तेव्हा आपल्या स्वामीचे हे कठोर वचन ऐकून राजा आपल्याला दंड देईल या भीतीने भोई राजाला म्हणाले, महाराज, यात आमचा काहीही दोष नसून आम्ही आपल्या नियमानुसार योग्य रीतीनेच पालखी घेऊन चाललो आहोत. पण हा एक नवीन भोई आत्ताच पालखीत जोडला आहे, तो भराभरा चालत नाहीये, त्यामुळे आम्ही याच्याबरोबर पालखी घेऊन जाऊ शकत नाही. भोयाचे हे दीन वचन ऐकून राजा रहुगणने विचार केला की संसर्गाने उत्पन्न होणारा दोष एका व्यक्तीत असेल तर त्याच्याशी संबंध असणाऱ्या सर्व माणसामध्ये तो दोष येऊ शकतो, म्हणून याचा प्रतिकार केला पाहिजे. आणि प्रतिकार केला नाही तर हळूहळू हे सर्व भोई आपली चाल बिघडवतील. असा विचार करून राहुगण थोडासा राग आला आणि रागातच त्याने महापुरुषाची सेवा केली होती तरीही क्षत्रिय स्वभावानुसार जबरदस्तीने त्याची बुद्धी रजोगुणाने व्यापली गेली आणि तो ज्याचे ब्रह्मतेज राखेने झाकलेल्या अग्निप्रमाणे प्रकट झाले नव्हते अशा त्या द्विजश्रेष्ठ अशा महाभरताला उपरोधिकपणे बोलू लागला, अरे बंधो, ही पालखी वाहून तू थकला आहेस काय? हे पाहून मला फार वाईट वाटते. या तुझ्या सहकार्याने तुला थोडीसुद्धा मदत केली नाही असे वाटते. इतक्या दूरवरचे अंतर बऱ्याच वेळपासून तू एकटाच ही पालखी वाहत आहेस. तुझे शरीरसुद्धा विशेष धट्टेकट्टे आणि ताजेतवाने नाही. शिवाय मित्रा, तू वृद्ध असल्यामुळे दमूनही गेला आहेस काय?
अशा प्रकारे पुष्कळ उपरोधिक बोलणे ऐकूनही तो पहिल्याप्रमाणेच गुपचूप पालखी उचलून चालू लागला. त्याच्या या बोलण्याचे काहीच वाटले नाही, कारण त्याच्या दृष्टीने पंचमहाभूते, इंद्रिये, अंतःकरण याचा समूह म्हणजेच हे अंतिम शरीर अविद्येचे कार्य होय. विविध अंगांनी युक्त असे जे दिसत असेल तरीसुद्धा वस्तुतः हे नाहीच. म्हणून त्याच्याविषयी त्याचा मी माझेपणाचा मिथ्या आभास संपूर्णपणे नाहीसा झाला होता. तो ब्रह्मस्वरूप झाला होता. अजूनही पालखी व्यवस्थित नेली गेली जात नाहीये असे पाहून रहुगण क्रोधाने लाल होऊन म्हणू लागला, अरे हे काय, तू अजूनही जिवंत असूनही मरतुकड्यासारखा माझ्या आज्ञेचे उल्लंघन करून माझा अपमान करीत आहेस. तू अगदीच निर्लज्ज आहेस. अरे ज्याप्रमाणे यमराज लोकांना त्यांच्या अपराधासाठी दंड देतात त्याप्रमाणेच मी आता तुला शिक्षा करतो, म्हणजे तू वटणीवर येशील. रहुगणला आपण राजा असल्याचा अहंकार होता, म्हणून तो अशी पुष्कळशी वायफळ बडबड करीत होता. तो स्वतःला मोठा पंडित समजत असे, म्हणून रजतमाच्या असलेल्या मस मस्तीने त्याने भगवंताचे प्रीतिपात्र भक्तावर भरताचा तिरस्कार करू लागला. योगेश्वराच्या लोकविलक्षण आचरणाचा त्याच्यावर त्याला काहीच पत्ता नव्हता. सर्व प्राण्यांच्या सुहृदय आणि आत्मा कोणत्याही प्रकारचा अभिमान नसलेला ब्रह्मस्वरूप असा तो ब्राह्मण जणू हसत बोलू लागला. ब्राह्मण म्हणाला, हे वीरा, तू वक्रोक्तीने जे काही म्हणालास ना ते योग्यच आहे, त्यात व्यंगोक्ती मुळीच नाही. भार नावाची अशी कुठलीच वस्तू नसेल, असेल तर ती वाहून नेण्यासाठी आहे. मार्ग म्हणून काही असेल तर तो चालणाऱ्यासाठी आहे. लठ्ठपणा लठ्ठपणा सुद्धा त्याचाच आहे. हे सर्व शरीरासाठी म्हटले गेले आहे, आत्म्यासाठी नाही. ज्ञानीजन अशा गोष्टी करीत नाहीत. स्थूलता, कृशता, आधी, व्याधी, भूक, तहान, भय, कलह, इच्छा, म्हातारपण, निद्रा, प्रेम, क्रोध, अभिमान आणि शोक हे सर्व धर्म देहाभिमान धरून हो उत्पन्न होणाऱ्या जीवामध्ये राहतात. माझ्यामध्ये याचा लवलेशही नाही. हे यशस्वी राजन, तुम्ही जी जगण्या मरण्याची गोष्ट सांगितली ती आदी अंत असणाऱ्या विकारी पदार्थामध्ये नियमितपणे असते. जेथे स्वामी सेवक भाव स्थिर असेल तेथे आज्ञापालनाचा नियमसुद्धा लागू होतो. आपण राजा आहात आणि मी प्रजा आहे. अशा प्रकारच्या भेदबुद्धीसाठी मला व्यवहाराकरिता दुसरे काहीच कारण दिसत नाही. परमार्थ दृष्टीने पाहिले तर कोण स्वामी, कोण सेवक? तरीसुद्धा हे राजन, मी तुमची काय सेवा करू सांगा. वीरवर, मी वेडा, उन्मत्त आणि मूर्खाप्रमाणे आपल्याच स्थितीमध्ये असतो. मला शिक्षा करून तुमच्या हाती काय लागणार?
जर मी मुळातच मूर्ख आणि चुका करणारा असेल तर मला शिक्षा देणे हे दळलेले पीठ पुन्हा दळण्यासारखे नाही काय? श्री शुकदेव म्हणतात, मुनिवर जडभरत यथार्थ तत्वाचा उपदेश करीत एवढे उत्तर देऊन गप्प राहिला. त्याचे देहात्मबुद्धीचे कारण अज्ञान अज्ञान नाहीसे झाले होते, म्हणून तो अत्यंत शांत झाला होता. एवढे बोलून भोग भोगून प्रारब्धक्षय करण्यासाठी तो पुन्हा पहिल्याप्रमाणे पालखी खांद्यावर घेऊन चालू लागला. हे परीक्षिता, सिंधू चौरी व नरेश रहुगणसुद्धा आपल्याच पूर्ण श्रद्धेमुळे तत्व जिज्ञासेचा पूर्ण अधिकारी होता. जेव्हा त्याने आपल्या त्या द्विजश्रेष्ठाच्या तोंडून अनेक योगग्रंथांनी समर्थन केलेली हृदयाच्या ग्रंथीचे उच्छेदन करणारी ही वाक्य ऐकली तेव्हा तो ताबडतोब पालखीतून खाली उतरला. त्याचा राजमद पूर्णपणे उतरला होता, म्हणून त्याने त्याच्या चरणावर डोके ठेवून अपराधाची क्षमा मागत म्हटले, आपण ब्रह्मतेजाचे चिन्ह जाणवे धारण केले आहे. अशा प्रकारे गुप्तपणे फिरणारे आपण कोण आहात? आपण अवधूतापैकी कोण आहात का? आपण कोणाचे पुत्र आहात? आपला जन्म कोठे झाला आणि इथे आप येणे कसे झाले? आपण आमचे कल्याण करण्याकरता तर इथे आलेले सत्वमूर्ती भगवान कपिलदेव तर नाही? मला इंद्राच्या वज्राची, महादेवाच्या त्रिशूलाची किंवा यमाच्या यमराजांच्या दंडाची भीती वाटत नाही. मला अग्नी, सूर्य, चंद्र, वायू आणि कुबेराच्या शस्त्राचीही भीती वाटत नाही, परंतु ब्राह्मण कुलाच्या अपमानाला मी फार भीतो. अशा प्रकारे आपले विज्ञान आणि शक्ती लपवून मूर्खाप्रमाणे वागणारे आपण कोण आहात हे मला सांगावे. विषयाबद्दल आपण संपूर्णपणे अस अनासक्त आहात. मला आपला काही थांगपत्ता लागत नाही. साधव, आपल्या योगयुक्त वाक्य वाक्याचा बुद्धीने विचार करून सुद्धा माझा संदेह दूर होत नाही. मी आत्मज्ञानी मुनीचे परमगुरु साक्षात श्रीहरीच्या ज्ञानशक्तीचे अवतार असणाऱ्या योगेश्वर भगवान कपिलांना हे विचारण्यासाठी चाललो होतो की या लोकी शरण जाण्यासाठी योग्य कोण आहे? लोकांची स्थिती पाहण्यासाठी अशा प्रकारे आपले खरे स्वरूप लपवून विहार करणारे ते कपिलमुनी आपण तर आहात का? घरात आसक्त राहणारा विवेकहीन पुरुष योगेश्वराची कशी बरं गती जाणू शकेल? कर्मामध्ये श्रम होताना मी पाहि स्वतः पाहिले आहे, म्हणून माझे असे अनुमान आहे की भार खांद्यावर घेऊन चालणाऱ्याने चालण्याने आपल्याला निश्चित श्रम होत असतील. मला व्यवहार मार्गच योग्य वाटतं, कारण मिथ्या घड्यातून पाणी आणणे इत्यादीसाठी कार्य होत नाहीत.
चुलीवर ठेवलेले भांडे जेव्हा अग्नीमुळे तापू लागते तेव्हा त्यातील पाणीसुद्धा उकळू लागते आणि त्या पाण्याने तांदळाच्या आतील भागसुद्धा शिजतो. याचप्रमाणे आपल्या देह, इंद्रियांनी प्राण आणि मन या उपाधीचा स्वीकार केल्यामुळे सान्निध्यामुळे आत्म्यालासुद्धा त्या सर्वांचा अनुभव येतो. आपण जी दंड देणे इत्यादीची व्यर्थता सांगितली त्या बाबतीत सांगायचे तर राजा या प्रजेचे शासन आणि पालन करण्यासाठी नेमलेला प्रजेचा दासच आहे. त्याने शिक्षा करणे हे पीठ पुन्हा दळण्यासारखे व्यर्थ होऊ शकत नाही, कारण आपण धर्माचे पालन करणे ही भगवंताची सेवाच आहे. ती करणारी व्यक्ती आपली संपूर्ण पापराशी नष्ट करते. हे दीनबंधू, राजेपणाच्या अभिमानाने उन्मत्त होऊन मी आपल्याला आपल्यासारख्या श्रेष्ठ साधूची अवज्ञा केली आहे. आपण आता माझ माझ्यावर अशी कृपादृष्टी ठेवा की ज्यामुळे या साधू अवज्ञारूप अपराधापासून मी मुक्त होईल. आपण देह अभिमान शून्य आणि विश्वबंधूचे श्रीहरी अनन्य भक्त आहात, श्रीहरीचे श्री अनन्य भक्त आहात. म्हणून सर्वांमध्ये आपली समान दृष्टी असल्याने या मान अपमानामुळे आपल्यामध्ये काही विकार उत्पन्न होऊ शकत नाही. तरीसुद्धा आपल्यासारख्या महापुरुषाचा अपमान केल्यामुळे माझ्यासारख्या मनुष्य त्रिशूलधारी महादेवासारखाच प्रभावशाली असला तरी थोडक्याच काळात नष्ट होईल. अध्याय समाप्त. इति श्री भागवते महापुराणे परमहंसंहिताया पंचमस्कंदे दशमोऽध्यायः.